स्वरा, तू इथं?
तू तर पुण्याला.
पुणे, लातूर, कोटा सगळीकडची माहिती घेतल्यानंतर कळालं दादा की चांगली अकॅडमी निवडताना काय लागतं. टीचिंग, इन्फ्रास्ट्रक्चर आणि रिझल्ट. श्री राजलक्ष्मी रॉयल सायन्स अकॅडमीमध्ये टीचिंग बेस्ट आहे. Animated audio, video, three D lectures, प्रत्येकाला टॅब, त्यामध्ये व्हिडिओ लेक्चर्स, नोट्स. एवढंच काय तर प्रत्येक विषयाला दोन दोन शिक्षक. आणि इन्फ्रा तर तू बघतीयसच, दहा ते पाच वेळ कसा जातो तेच समजत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा रिझल्ट, नाईन्टी एट पर्सेंटेज मिळवतात इथले स्टुडंट्स. स्पर्धा परीक्षांचाही रिझल्ट खूप जबरदस्त असतो. I I T, ISRO, government medical college अशा ठिकाणी ॲडमिशन होतं इथून पासआउट झालेल्या विद्यार्थ्यांचं. मग एवढं सगळं असताना का घ्यायचं दुसरीकडे ॲडमिशन? मग तू कुठे घेतीयस?
आता शहाण्णव टक्के मिळालेली माझी फ्रेंड श्री राजलक्ष्मी रॉयल अकॅडमीला ॲडमिशन घेते, मग मी कुठे जाणार?
इथं गुणवत्ता हेच संस्कार आणि यश हीच परंपरा. आजच निश्चित करा तुमचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science विटामध्ये.
खानापूर तालुक्यातील एकमेव हक्काचा सर्वसमावेशक news channel Vita live news. आजच सबस्क्राईब करा vita live news.
वारे मोदी तेरा खेल, सोने के भाव में बिकता तेल. पेट्रोल डिझेल दरवाढी केंद्र सरकारचा निषेध असो.
पेट्रोल डिझेल गॅस दरवाढीच्या निषेधार्थ विटा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट vaibhav patil, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस राजू शेठ जानकर, राष्ट्रवादी युवकचे जिल्हा उपाध्यक्ष भालचंद्र कांबळे, राष्ट्रवादी युवक काँग्रेस खानापूर आटपाडी विधानसभा क्षेत्राध्यक्ष हरिमाने यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी युवकच्या पदाधिकाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात मोदी सरकारच्या विरोधात निदर्शने केली. वारे मोदी तेरा खेल, सोने के दाम में मिलता तेल अशा जोरदार निषेधाची घोषणाबाजी करत लक्षवेधी आंदोलन केले. या आंदोलनाचे नियोजन राष्ट्रवादी युवकचे जिल्हा उपाध्यक्ष भालचंद्र कांबळे यांनी केले. या आंदोलनानंतर तहसीलदार ऋषिकेश शेळके यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी युवकचे तालुकाध्यक्ष मनोहर चव्हाण, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष नितीन दिवटे, युवा नेते सिद्धार्थ शितोळे, संजय सपकाळ, सुजित जानकर, वसीम मुल्ला, गजानन निकम, विनोद पाटील, सुनील गायकवाड, अजिंक्य मोरे, विशाल पाटील, नगरसेवक मंगेश हजारे, माजी नगरसेवक रवींद्र कदम, माधव रोकडे, विनायक कचरे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
एका बाजूला जागतिक बाजारपेठेमध्ये क्रूड ऑइलचे दर कमी असताना दुसऱ्या बाजूला फक्त भारतामध्ये एवढी प्रचंड मोठी दरवाढ होत आहे. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं याचा जाहीर निषेध करतो.
आम्ही किती जण आहोत, किती बोलतोय, त्यापेक्षा सर्वसामान्यांच्या पर्यंत ही होणारी दरवाढ ही अन्यायकारक आहे, हे पोहोचवण्यामध्ये आम्ही सगळेजण हिरिरीने प्रयत्न करणार आहेत. राजकारणामध्ये राजकारण करत असताना सर्वात महत्त्वाचं आपण सगळेजण म्हणत असतो की सर्वसामान्य जनतेला कुठेही आपल्या सत्तेचा कुठं त्रास होता कामा नये ही भूमिका ठेवून आपण सगळेजण काम करत असतो. पण दुसऱ्या बाजूला हे शासन अक्षरशः निर्दयीपणानं तुम्हा आम्हा सर्वांच्या खिशाला मोठी चाट लावून एका बाजूला करोनाचं एवढं महामारी संकट असताना, एका बाजूला लोकांच्या हाताला काम नसताना, दुसऱ्या बाजूला कुठंतरी यांनी रिलीफ देणं गरजेचं होतं. हे असताना इतकी प्रचंड मोठी दरवाढ होते. आज हाताला काम नाही आणि खायला अन्न नाही अशी परिस्थिती या संपूर्ण भारत भारत देशामध्ये होऊ भडकले. त्या त्यावेळी फक्त जागतिक बाजारपेठेमध्ये असणारी मंदी आणि एकंदरीत सगळे आर्थिक तंगी याच्यावरतीच खापर फोडून या मोदी सरकारनं तुम्हा आम्हाला आतापर्यंत फक्त खोटी आश्वासन देऊन खोटेपणानं आपल्या सगळ्यांना भूलभुलयामध्ये अडकवलेलं आहे. आज बघत बघत एक्क्याण्णव रुपये लिटरला पेट्रोल झालेलं आहे. पाठीमागे ज्यावेळी काँग्रेसच्या नेतृत्वाखाली आघाडी सरकार ज्यावेळी केंद्रामध्ये काम करत होतं त्यावेळी चार आणि दहा पैसे वीस पैसे जरी या पेट्रोल डिझेलची दरवाढ झाली तर हेच मोदी सरकार आणि त्यांच्याबरोबर असणारे त्यांचे सर्व सहकारी अख्ख्या देशभर आंदोलन करून इतक्या खालच्या लेवलला जाऊन टीकास्त्र करून या सरकारला, त्या तत्कालीन सरकारला बदनाम करायचा प्रयत्न करत होते. आणि दुसऱ्या बाजूला आज गेली सहा सात वर्ष सरकारमध्ये आल्यानंतर आज बघत बघत एक्क्याण्णव रुपयेपेक्षा जास्त पेट्रोलची वाढ झाल्यानंतर सुद्धा ज्या सर्वसामान्य जनतेसाठी म्हणून आम्ही सरकारमध्ये आलोय, सर्वसामान्यांचं नेतृत्व करतोय अशी भावना आमच्या तुमच्या आमच्या सर्वांच्या मनामध्ये निर्माण करणार आहे हे सरकार आज कुठलंही धोरण या बाबतीत घ्यायला तयार नाही, बोलायला सुद्धा तयार नाही. जो अशी भूमिका काय आहे का काय अशी परिस्थिती आज आपल्यासमोर निर्माण होते. आज गेली दीड महिना झालं दिल्लीमध्ये हे शेतकरी अत्यंत मोठ्या प्रमाणात एकत्रित येऊन या कृषी कायद्याच्या विरोधात आंदोलन करत असताना कुठलाही कसलाही निर्णय ते घेऊ शकले नाहीत एक शासन. आणि आज मी खरं तर सर्वोच्च न्यायालयाचं धन्यवाद व्यक्त करेन की त्यांनी स्वतःहून याच्यामध्ये इंटरफेअर केला आणि हे कृषी कायदे आज स्थगित केलेले आहेत. आदरणीय शरदचंद्र पवार साहेब कृषी मंत्री असताना या देशामध्ये जे कृषी धोरण होतं ते धोरण हे शेतकऱ्याचं जन जनजीवन उंचवण्यासाठी, शेतकरी जिवंत राहण्यासाठी होतं. ते धोरण आता कुठेतरी ह्याच्यापासून लांब चालले अशी भूमिका आपल्या सगळ्यासमोर आहे. मी मोदी साहेबांना या निमित्तानं विनंती करतो, आम्ही सर्व कार्यकर्ते अत्यंत सामान्य आहोत, राष्ट्रवादीचे अत्यंत सामान्य कार्यकर्ते, पण विनंती करतो थोडंसं शरद पवार साहेबांचं ऐका, त्यांना जरा तुम्ही तुमच्या बरोबर घ्या, त्यांचा सल्ला मसलत करा. ज्या माणसानं या कृषी खात्याला इतक्या मोठ्या स्तरावरती नेऊन ठेवलं अशा माणसाचा जर तुम्ही थोडासा सल्ला घेतला तर पुन्हा एकदा या शेतकरी या देशातला जगेल अशी भावना या निमित्तानं मी व्यक्त करतो.
राज्य लेवलपर्यंत सगळं सर्व पदाधिकारी आदरणीय भाऊ दादा मुळीक बापू यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही केंद्र सरकारचा पेट्रोल, डिझेल आणि गॅस वाढी या संदर्भात जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही सर्व एकत्र आलो आहे. आपण बारकाईनं बघितलं तर जागतिक बाजारपेठेत कच्च्या तेलाच्या किमती कमी झाल्या असताना सुद्धा मोदी सरकारच्या चुकीच्या आर्थिक धोरणामुळं पेट्रोल डिझेलवरचे भडीमार लोकांच्या वर व्हायला लागलेला आहे. याचा परिणाम जीवनावश्यक वस्तू जास्त महाग होत चाललेला आहे. तरी आम्ही सर्व युवक राष्ट्रवादीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्यामार्फत केंद्र सरकारचा आणि मोदी सरकारचा जाहीर निषेध करतो.
खानापूर तालुक्यातील एकमेव हक्काचा सर्वसमावेशक news channel Vita live news. आजच सबस्क्राईब करा vita live news.